लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देऊ असं म्हटलंच नाही, मंत्री नरहरी झिरवळांना वचनाचा विसर. तर मतदान संपल्यानंतर आता पलटले, पैसे बिल्डरांच्या घशात जाणार, विरोधकांचा निशाणा. दहशतवाद्यांविरोधात कडक कारवाई करणार, पीडितांना न्याय देणार, मन की बात कार्यक्रमातून पंतप्रधान मोदींचा इशारा. सिंधू जलकरार रद्द करत भारतानं पाकिस्तानचं पाणी बंद केल्याचा दावा खोटा, भाजप दहशतवाद्यांचा अजेंडा राबवतंय, प्रकाश आंबेडकरांचा गंभीर आरोप. पाकिस्तानचं अन्न पाणी बंद करू, मोदी शहा भुट्टोला भुट्ट्यासारखं भाजतील, नवनीत राणांचा इशारा. तर पीओके परत घ्या, हवं तर युद्ध करा, रामदास आठवले सुद्धा आक्रमक. पहलगाम हल्ला हा देशाला धक्का, देशावर जेव्हा हल्ला होतो तेव्हा मतभिन्नता नाही, शरद पवारांचं विधान. तर पाकिस्तानकडून चुकीची शिकवण दिली जात असल्याचंही प्रतिपादन. पहलगाम दहशतवादी हल्ल्याचा तपास आता एनआयए कडे, एनआयएच्या पथकाकडून शोध मोहीम, प्रत्यक्षदर्शींची अधिकाऱ्यांकडून कसून चौकशी. भारतीय लष्कराचे तिन्ही दल सज्ज, नौदलाकडून अरबी समुद्रामध्ये क्षेपणास्त्रांची चाचणी, नौदलाच्या युद्धनौकांचा अरबी समुद्रात युद्ध सराव सुरू. दहशतवाद्यांविरोधात लष्कराची आणखी एक मोठी कारवाई, लष्कर ए तैयबाच्या दहशतवादी फारुख टिडवाचं घर उडवलं. पाकिस्तान आर्मीच्या मदतीनं काश्मीरमध्ये निर्दोष नागरिकांच्या हत्येचा कट रचत असल्याची माहिती. पाकिस्तानी लष्कराचा एलओसीवर अंधाधुंद गोळीबार, रामपूर सेक्टरमध्ये दहशतवादी आणि भारतीय जवानांमध्ये चकमक, भारताच्या प्रभावी कारवाईमुळे परिस्थिती नियंत्रणात. ऑनर किलिंगच्या घटनेनं Jalgaon मधील चोपडा शहर हादरलं. प्रेमविवाह करणाऱ्या मुलीवर बापानं झाडल्या गोळ्या, लेकीचा जागीच मृत्यू तर जावई गंभीर जखमी. एकीकडं पाणी टंचाई तर दुसरीकडं पाण्याची नासाडी. साताऱ्याच्या माणमधील टँकरना गळती, निष्काळजीपणाचं कृत्य कॅमेऱ्यात कैद.